ए, यायला मारत तर.
संकेत कसं वाटतंय?
अरे मस्त एकदम फ्री.
No chowing, no chowing.
अरे यार सगळा मूड ऑफ यार.
हे खेळूया मग.
हे दोन किलो मटन आहे, दोन किलो.
हा गेम खरा असा आहे. सो तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे किल्ले visapurला. हा गडाचा एंट्रन्स आहे. इथे आम्ही इथे गाड्या पार्क केल्या आणि आता वर चाललो आहे. वर चढून दोन मिनटं पण झाली नाहीत, पण संख्याने काटे
ए, यायला मारत तर. हे वाटेत हे येतात म्हणून मी घेतले का ते झाडं बिड येतात ना अशी.
काय होतं? अच्छा, त्याने काय होतं? आमचे उत्साही कार्यकर्ते जे पुढे निघाले होते आणि सगळ्यात मागे
अपेंडिक्स पुढे गेले
अंधेरीचा डाण्या वाघ.
मरोळचा
अच्छा मरो
घोडा जरूर हुआ पर शिकार करना नहीं.
आणि ते शूज किती वर्ष वापरणार? गेल्या वर्षी तेच होते.
मग काय वर्षाला नवीन घेऊ?
मी आकाश हे घेऊन टाकला तर देतोय भाऊ एवढा तर
मी घेतलेले खास खास नाही रे.
हा काय घेऊन नाही नाही, पण स्टॅमिना वाढले आहेत आता.
गोळ्या चालू आहे.
संकेत कसं वाटतंय?
अरे मस्त एकदम फ्री,
एकदम इझी.
एकदम इझी.
छोटं आहे. ओके. कुठले भोसलीचे पैसे बिशे बाकी आहेत का तुझे द्यायचे?
काय
तर तुझीच व्हिडिओ काढतो म्हणून विचारलं.
तो कॅमेरा गेला तर ना पर्यंत. हा पावणा डॅम आहे कशाला? गणपती बाप्पा भोसले सकट.
भोसली सगळं.
नाही नाही,
अरे व्ह्यू चांगला संकेत येतोय. खा मागे बघ ना, पावणा डॅम आहे बघ, मागे फिरून बघ, छान आहे व्ह्यू तो बघ,
अरे तू नीट बघ.
वाव नाईस.
काय करायचं ते करा.
मागचा व्ह्यू तो बघ. व्ह्यू का पैसा आहे बॉस.
किती वाजले?
दीड.
जर तिकडून
पावणे तीन झाले.
झाडं बिडं टेकून बसू नका, झाडं झाडं ते
पावणे दोन ना, तीन पर्यंत उतरले, सव्वा तीन पर्यंत.
संख्याने मनावर घेतलंय.
अरे संकेत आलो.
अरे हा माझा जागा हे करतोय काय, ह्याला काय फालतूगिरी आहे ही?
कडं कडं देवा.
सरपडचा सरपड ते सरड्यासारखा.
अरे जीन्स घातली आहे म्हणून.
तुझा अण्णा घोरपडे पाय होता.
दुपारचे वाजले तीन. या उन्हात आम्ही गड सर करतोय.
अरे फोटो काढ.
हाय हाय visapur गड. आणि हे इथे तुम्हाला दिसतात, कॅमेरा एवढं आउटपुट नाही देत आहे, पण तिथे पाणी आहे, ते तो पा पवना लेक आहे. आणि अशी अशी खाली दरी आहे. गड उतर करायला घेतलाय.
दगड हालताय. तेच बोल, उतरताना उतरणार आहे फटकन.
सगळा लोड पायावर आलाय. पाय आडवे टाकायचा प्रयत्न करतोय आणि उतरतोय. शूजचा ग्रीप चांगला आहे, त्यामुळे उतरणं सोपं जात आहे. आणि माझ्या पुढे आहे संकेत दादा, जो की विदाऊट काठी विदाऊट काठी गड उतरते. वा, चांगली गोष्ट आहे, इम्प्रूव्हमेंट आहे, गुड. अरे आत्ता कसं कौतुक आहे तुझं, आत्ता कौतुक केलं रे.
चल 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 नाही, अरे अरे हो मी उतरतो, तू चल पुढे. कसं तू लवकर उतरशील ना.
सो व्ह्यू कसा येतो मला माहीत नाही, मी व्ह्यू नाही बघितला आहे. कॅबच्या वरती तो गोप्रो सेट केला आहे, तर थोडं डिफिकल्ट जाते, पण ठीक आहे. हा एक्सपिरियन्स कधी घेणार आयुष्यात. सो एक वर्ष एक गड या संकल्पनेखाली आम्ही हाही गड सर केलेला आहे आणि तो उतरवत आहोत. सो मजा आहे, मजा आली. ओव्हरऑल एक्सपिरियन्स ग्रेट होता, चांगला होता. आयुष्यात एक गड तरी केला पाहिजे आत्ताच्याच याच वयात, पुढच्या याच वयात करणं इम्पॉर्टंट आहे. पुढे शक्य होईल न होईल माहीत नाही, त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं आत्ताच फिरून घ्या. कल किसने देखा ही ही गोष्ट पण खरी आहे. बोलता बोलता गोष्ट खरी झाली असती.
कायच्या काय मोठी दगड आहेत, उतरणं पण पॉसिबल होत नाही आहे. ब्रेक लावा लागतो पायाला. संकेतला मागे टाकत मी थोडा पुढे आलो आहे आणि संकेत दादा आहे माझ्या पाठीमागे. अरे बापरे, संकेत आरामात आहे, सांडू नकोस.
आणि सांडलास तरी गोळा तू तो.
सांडलास तरी गोळा तुझो असं म्हणणार आकाश माझ्या पुढे.
आयला आपण हा चढत आलो वरती. हा बाप रे,
सो कसं वाटतंय गाईज, मित्रांनो कसं वाटतंय?
डेंजर डेंजर,
फुल खतरनाक.
फुल खतरनाक. तेव्हा अंडी पण बसली बघ.
चढायला मजा येत होती आता असं वाटतं.
हा चढायला बरं वाटत होतं असं वाटतं आता.
उद्या काय उद्या
पण झाडांमुळे थोडं बरं वाटतंय, ऊन नाही ॲक्च्युली.
बरं वाटतं आणि ऊन नाही.
ऊन नाही मेन.
त्या दगडाला सांभाळून पाय ठेवा, त्या खाली साप आहे त्या दगडाखाली.
ओ my गॉड. हो हो.
हां
फाटली आहे. हळू.
चल,
Snake in the rock, under the rock.
कोणत्या दगडाखाली आहे रे?
जस्ट जस्ट बघितलं मी आता.
हा या
हा हा रे मोठावाला.
खरंच आहे.
अरे खरंच तर व्हिडिओ Video नाही मेला.
स्नेक अंडर the rock.
नाही,
तिथून गेलो असतो पण वरती आहे.
कोणता अजयला पाहिजे त्या.
त्याच्या खाली आहे पट्टीमध्ये पाठीमागे.
विळात गेला.
हम्म?
See you later alligator. येत्या त्याच्या दगड ब्लॉक करून टाकला.
कुठे आहे?
थांब थांब टाकूया.
काय घाट्या दगड टाकायला जाशील, तुलाच ब्लॉक कर, तुलाच ब्लॉक करेल तो,
कुठे? अच्छा, चपकन भरील.
हाच आहे का बे? त्याच्याच आहे.
हां हां
तुलाच ब्लॉक करेल तू.
थांब, कुत्रा वास काढ, वास काढ रे.
त्यांना सांग की त्या दोघांना सांग.
कुत्रा येतोच येतो रे कुत्रा
साप होता. हे संख्या तर आरामात दे, साप आहे.
गडावर.
महाबळेश्वरला सेम असा एक कुत्रा भेटला.
हां कुठला?
तो फक्त तेवढाच पॅच सोडला ना आम्हाला
प्रतापगडला.
ते ना जेवायला थांबलेले, हॉटेलला थांबलेले
प्रतापगडला रात्री जेवायला थांबले ना,
हम्म.
आणि जेवायचा पुढे होता.
त्यांनी फक्त तेवढाच पॅच सोडला आम्हाला.
अच्छा, हां,
आणि ते पण अंधार रे, एकदम एकदम बेकार अंधार.
अंधार एकदम बेकार अंधार होता.
भेंडी कोणी काय केलं असं समजलं पण नसतं.
मग तुम्ही रात्री चढायला घेतला?
त्यांनी ढाबाच्या इथून नाही नाही ढाब्याच्या इथे होते
अरे नाही, रस्त्यावर रोड होता
अच्छा,
आणि यांच्या गांडीत मस्ती. मी बोलतोय बाईक घेऊन चला, हे लोक नको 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 चल चालत जाऊया मजा करत. नंतर यांची पण गांड फाटली त्या रस्त्याला.
आणि तो कुत्रा बरोबर तेवढ्याच ह्याच्यात आला.
तो कुत्रा ना ढाब्यापासून हॉटेलपर्यंत तेवढाच चालला आणि तो निघून पण गेला लगेच.
भारी होता तो कुत्रा,
म्हणजे कुछ तो होगा उधर.
तो होगा.
पण भेटतोच भेटतो बघ. यावेळी गडावर भेटला.
हा हा पोचलो.
वाव नाईस.
फायनली इथून सुरुवात केली होती, ते त्याचा मी शेवट करतोय.
तो कुत्रा मार्केटिंग वाला पण असेल.
हा तो गेट होता जिथून आम्ही आतमध्ये गेलो होतो. आता परत बाहेर निघालोय. कोण?
आता पण इंजर्ड आहे.
वाव, नाईस ना,
तिथे कशाला बस, तिथे बसा ना.
सांभाळणे.
मस्त. हो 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 हो, क्या बात है, क्या
दाखव इथे.
किती किती महिन्याचा असेल हे?
बात है. हा
किती महिन्याचा?
महिना पण नाही रे.
पाच.
नाही रे, एक महिन्यापेक्षा कमी.
अरे कमी.
चावतोय बघ,
आत्ताच आत्ताच हे आलं.
इकडे आण रे विनीश जरा.
गोल्डन आहे, गोल्डन.
इधर ला ना हे.
चावतोय बघ जोरात कसं लात मारता.
हे सगळे आले, तो कुठे आहे?
फोटो काढ ना माझ्या फोन मध्ये.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
कुठे चावतोय?
ए Smile please.
अरे तुझ्या तिकडे बघ.
दुसऱ्याला पण आणू काय? दुसऱ्याला आणू?
नो चाविंग, नो चाविंग.
हा
हा भारी व्हाईट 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 आणि गोल्डन, व्हाईट गोल्डन
हा मस्त ना, व्हाईट अँड व्हाईट.
हक्षील विकशील भावा.
ब्लॅक.
तो ड्रेस कोड भारी आहे.
ते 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 उचल विना फोटो काढ ना या फोन मध्ये.
याचा ड्रेस कोड भारी.
काय?
हा आहे Mumbai पुणे ओल्ड हायवे. हा रात्री असा दिसतो. तुम्हाला याचा मी सकाळी दाखवतो. हे आपलं नेहमीच बर्ड्स व्ह्यू मध्ये सेवन फ्लोअरला आपण आहोत. ओ हो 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 हो, क्या बात आहे.
हे दोन किलो मटन आहे, दोन किलो.
हे ही डिश कोणती आहे
आता आपला हा आपला कोल्हापुरी मटन मसाला आणि हे आपलं चिकन मसाला, पण चिकन मध्ये लिव्हर आणि पेटा आहे.
आणि हे? Good morning, good morning, good morning. दुपारचे वाजलेत बारा आणि सुंदर अशा व्ह्यू सोबत आम्ही मॉर्निंग करतोय. आणि आता इथून आम्ही जातोय स्विमिंग पूलला. आणि या आमच्या बाईक्स. ही लेफ्टला कोपऱ्यात जी गाडी लागली आहे ते नवीन पाहुणे आले आमच्याकडे, मिस्टर निखिल, मिस्टर निनाद. किती वाजता निघाले
सकाळी सात.
आणि कितीला पोचले?
Tiger point nine forty five.
हां हां आणि पुढे
पुढे मॅप्रो गार्डन,
आणि मग इथे?
Then इकडे.
हो, नाईस नाईस.
आता आपण जातोय वे टू स्विमिंग पूल.
मध्ये उतरनं पाणी बघ.
का चांगलं नाही पाणी? रा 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 थोडीशी वाट लागली आहे पाण्याची.
साफच नाही केला तर.
ओ तरी
नाही रे बाबा, ह्याला ॲलर्जी व्हायचं, ॲलर्जी व्हायची. ते हे खेळूया मग.
अरे यार, सगळा मूड ऑफ यार. हा आहे स्विमिंग पूल, ही समोरची आमची बिल्डिंग आणि हा आहे क्लब हाऊस. या क्लब हाऊसमध्ये आम्ही आता मस्तपैकी कॅरम खेळणार आहोत.
फोन फोन कर. क्लब हाऊसची चावी बोल, क्लब हाऊस.
कळलं? पूल असा खेळतात. हा गेम खरा असा आहे, तुम्ही चुकीच्या पद्धतीने खेळता.
येते.
हे संध्याकाळचं वातावरण
बुधवारी काय सुट्टी तुला एक तारखेला
आणि अजून आम्ही इकडे जाऊ. आता वाजलेत संध्याकाळचे सहा वाजून सतरा मिनटं
जायचं वाडी.
आणि आता आम्ही निघतोय वे टू Mumbai. संध्याकाळचे वाजताय साडेसहा आणि असं हे मस्त वातावरण आहे. या वातावरणात आम्ही तर रजा घेतोय आणि आम्ही निघतोय way to Mumbai. By the ही आपली बाईक, ही भावाची गाडी आहे आणि ही आहे चैतन्याची गाडी. सो आता पटापट सेटअप करतो आणि पटापट कल्टी.
जागा सोड.